नांदेड शहरात काल ईद ए मिलाद निमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. उंच हिरवे ध्वज, भक्तिमय नाऱ्यांचा गजर, तरुणाईचा उत्साह आणि समाजातील ऐक्याचं दर्शन—सगळीकडे आनंद आणि जोशाचं वातावरण दिसून आलं. या रॅलीसाठी नांदेड पोलीस अधीक्षकांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. श्री गणेश विसर्जन आणि ईद हे दोन्ही सण एकाच दिवशी आल्यानं धार्मिक गुरू आणि पोलीस प्रशासनानं रॅलीची तारीख बदलून 8 सप्टेंबर निश्चित केली होती. त्यामुळे रॅली शांततेत आणि भव्यतेत पार पडली. शहरातील शिवाजीनगर, श्रीनगर, वजिराबाद चौक, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरासह अनेक रस्ते गर्दीने फुलून गेले होते. उंचावलेले हिरवे ध्वज, कवायती करताना दिसणारी तरुणाई आणि सजवलेली वाहनं—या सगळ्यामुळे रॅलीत एक वेगळाच जल्लोष अनुभवायला मिळाला. उन्हाच्या तडाख्यातही पोलीस प्रशासन आणि समाजबांधव खांद्याला खांदा लावून रस्त्यावर तैनात होते. वाहतुकीची काही ठिकाणी कोंडी झाली होती. मात्र तरीही भक्तिमय परिसरानं भरलेल्या वातावरणात लोकांनी अल्लाचीच म्हणजे ईश्वराची आठवण काढली. या शिस्तबद्ध आणि आनंदी वातावरणामुळे नांदेड पोलीस प्रशासनाचं सर्वत्र कौतुक होत आहे.